नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हरभरा, गहू, कैरी, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. सरकारच्या धोरणामुळे हरभरा बाजारावरील दबाव कायम आहे. बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याची आवकही सुधारत असल्याचं व्यापारी सांगतायत. आज बाजारात हरभरा 5000 ते 5400 रुपयांच्या दरम्यान विकला गेला. बाजारातील आवकही वाढतीये. पुढील आठवड्यात आवकेचा दबाव वाढणार आहे, तर दुसरीकडे पिवळा वाटाणा आयातीचा दबाव हरभरा दरावर दिसून येईल. त्यामुळे हरभरा दर पुढील महिना दीड महिना दबावातच राहतील असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात गव्हाची आवक वाढतीये, त्यामुळे गव्हाच्या भावात काहीशी नरमाई आली आहे. देशातील महत्वाच्या उत्पादक राज्यांमध्ये गहू सध्या 2300 ते 2600 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. दुसरीकडे सरकारची खरेदीही सुरू झाली आहे. सरकारने हमीभाव 2425 रुपये प्रति क्विंटलने गव्हाची खरेदी सुरू केली आहे. याचा आधार बाजाराला मिळतोच आहे. पुढील काळात गव्हाची आवक आणखी काही वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे गव्हाच्या दरात काहीसे चढ उतार दिसतील असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारात कैरी देखील दाखल झाली आहे. बाजारातील कैरीची आवकही वाढतीये, तर कैरीला उठावही चांगला आहे. तरीही कैरीच्या भावात मागील 2 आठवड्यांमध्ये काहीशी नरमाई आली. सध्या कैरीला गुणवत्ता आणि वाणानुसार प्रति क्विंटल सरासरी 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. सध्या कैरीचा हंगाम सुरू झालाय. पुढील काळात बाजारातील आवक वाढत जाईल आणि दरही कमी होऊ शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. सोयाबीनच्या भावात काहीसे चढ उतार सुरू आहेत. राज्यात सोयाबीनचे भाव काहीसे अधिक दिसत आहेत. सोयाबीनची बाजारातील कमी झालेली आवक, सरकारने थांबवलेली सोयाबीनची विक्री यामुळे सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसतीये. आजही प्रक्रिया प्लांटचे भाव 4500 ते 4700 रुपयांच्या दरम्यान होते. बाजार समित्यांमधील सोयाबीनचे भाव आजही काहीसे स्थिर दिसले. बाजार समित्यांमध्ये सोयाबीन 4100 ते 4400 रुपयांनी विकले गेले. सोयाबीनची बाजारातील आवक कमी होतीये, तर दुसरीकडे मागणीही चांगली आहे. त्यामुळे बाजारात सोयाबीनच्या भावातील चढ उतार कायम राहतील असं सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. कापसाच्या भावात झालेली सुधारणा कायम आहे. बाजारातील कापूस आवक कमी झाल्याचा आधार कापूस दराला मिळतोय. त्यामुळे कापसाच्या भावात तेजी आली आहे. देशातील वेगवेगळ्या बाजारात सध्या कापसाचा भाव 7300 ते 7700 रुपयांच्या दरम्यान पोहोचलाय. सीसीआयच्या कापूस विक्रीचे भावही चांगले आहेत. त्याचा आधार कापूस दराला मिळतोय. त्यामुळे कापसाच्या भावात सुधारणा दिसून आली. बाजारातील कापसाची आवक पुढील आठवड्यापासून आणखी कमी होत जाईल. त्यामुळे कापसाच्या दरालाही आधार मिळेल असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय.